मुदतवाढ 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 मुदतवाढ.
द्या घोषणा अजून एक.
मुदतवाढ.
माझं नाव शुभम धनंजय खाटमोडे. आम्ही सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत सोलापूर पूर्ण कौशल विकास हा योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही 6 महिने झालं कार्यरत आहे. तर आमच्याकडे ऑलरेडी पहिल्यापासून जे 2 वर्षाचे सर्टिफिकेट आहेत, तरी योजनेचं मुदत वाढ व्हावी आमची ही मागणी आहे. आमची मुदत वाढ झाल्यास आम्हाला काहीतरी कामाचा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचं नियोजन केलं पाहिजे. आम्ही जर का बेरोजगार झालो तर आम्ही पुढे काय करणार, हा सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे. आमचा सरकारने कृपया करून आमच्या हात जोडून तळतळीची विनंती आहे की आमची मुदतवाढी झालीच पाहिजे. आम्ही बेरोजगार जर का झालो तर यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करणार आहे पुढे. तर आम्ही टोटल 7,500 विद्यार्थी सोलापूरमध्ये कार्यरत आहे आणि ग्रामीण बिमीन सगळे पकडून खूप सारे आहेत, अजून कमीत कमी 14-15 हजार जातील टोटल सोलापूर मुख्यमंत्री.
किती विद्यार्थी आहेत सोलापूर?
मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामधनं 4-5 महिन्या अगोदर आमची निवड झाली. येत्या 1-2 महिन्यात आमच्या सगळ्यांची मुदत संपत येणार आहे. मी सोलापूर महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागात काम करत असून मुख्यमंत्री साहेबांना अशीच विनंती करते की आमची मुदत वाढवून द्यावी व आम्हाला काम करण्याचं अजून थोडी संधी मिळायला पाहिजे व आम्हाला कामाचा अनुभव पण मिळाला पाहिजे. या कामाचा उपयोग आम्ही पुढे जाऊन आमच्या पुढच्या आयुष्यासाठी उपयोगित करून घेऊया आणि कामाची मुदत वाढवून आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मदत करावी एवढीच अपेक्षा ठेवलो आम्ही. त्यासाठीच आम्ही आंदोलन उभं केलं आहे. जर ह्याची मदत मुख्यमंत्री साहेबांनी मुदत वाढवून नाही दिले तर आमचं आंदोलन अजून तीव्रपणे वाढेल आणि यात खूप लोक सहभागी आहेत. SP office, ST महामंडळ, जिल्हा परिषदचे लोक, महानगरपालिका, म्हणजे जेवढे काही 7,500 विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून सहभागी झालेले आहेत सगळे यात सहभागी होतील. मुख्यमंत्री साहेबांना अशीच खूप विनंती करतोय, एवढी 5 महिन्यात आम्हाला मदत केलेली आहे, पुढची पण 2 मुदत वाढून आमची खूप सहकार्य करावे एवढीच नम्र विनंती.
नमस्कार, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे. सोलापूर ST महामंडळामध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत आहे. तरी आता 5 महिन्याचा कार्यकाळ संपत, म्हणजे 6 महिन्याचा एक 15 दिवस 20 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. ट्रेनिंगचा पिरियड संपत आहे. तसेच माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की कार्यकाळ वाढवून द्यावा, मुदत वाढवावी आणि एकनाथ शिंदेंजी म्हणलेलं आहे ते योजना कायम चालू ठेवू, बेरोजगार होऊ देणार नाही, अशीच मुख्यमंत्र्यांना माझी व सर्व प्रशिक्षणार्थींची विनंती आहे की युवा प्रशिक्षणार्थी आहे, पुन्हा हा 15-20 दिवसानंतर बेरोजगार होणार नाही याची मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्र शासनाने काळजी घ्यावी व मुदतवाढ करण्यात यावी ही नम्र विनंती.